अखेर लाडक्या बहिणींना पैसे वितरण सुरू झाले. 5 मिनिटांपूर्वीच मुख्यमंत्र्यांनी ऑक्टोबरचा हप्ता वितरण करण्याचे आदेश दिले आहे. आज, उद्या आणि परवा 3 दिवसात 36 जिल्ह्यामध्ये पैसे वितरण करा, असा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत झाला, ज्यामुळे आता थोड्याच वेळात लाडक्या बहिणीला मेसेज येणार. आता मुख्यमंत्र्यांनी ही माहिती दिल्यामुळे आता 100% पैसे जमा होणार. पण ऑक्टोबरच्या हप्त्याचे वितरण हे वेगळ्या पद्धतीने होणार आहे, ज्यामुळे सर्व बहिणीला ऑक्टोबरचा हप्ता मिळणार नाही. दोन नव्या नियमानुसार ऑक्टोबरच्या हप्त्याचे वितरण होत आहे, ज्यामुळे सरकारने लाडक्या बहिणीच्या तीन वेगळ्या याद्या तयार केल्या आहेत, ज्यामुळे सर्व बहिणींना मेसेज येणार नाही. मुख्यमंत्र्यांनी स्वतः इशारा दिला आहे की 8 बँकांमध्ये लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबरचा हप्ता जमा होणार नाही. आता ज्या बहिणींचं खातं या 8 बँकेत असेल त्यांना कुठलेही पैसे मिळणार नाही. तसेच त्या बहिणीला अपात्र करण्यात येणार आहे. 16व्या हप्त्याचं वितरण हे वेगळ्या पद्धतीने होत असल्यामुळे बँकांची यादी सरकारकडून पहिल्यांदा जाहीर झाली, ज्यामध्ये 8 अशा बँका आहेत की ज्यांची नावे आता लाडकी बहीण योजनेतून वगळली आहे. ज्या बहिणींचा खाते या 8 बँकेपैकी एखाद्या बँकेत असेल त्यांचे पैसे आता बंद होणार आहे. ऑक्टोबरच्या हप्त्याच्या निधी वितरणाचा आदेश स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिल्यामुळे बँकांनीही तातडीने पैसे महिलांच्या खात्यात टाकायला सुरुवात केली आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी आजच्या 12 जिल्ह्यांची यादी बँकांना दिली आहे. उद्याचे 12 जिल्हे देखील बँकांना सांगून दिलेले आहेत. त्यामुळे तुम्ही जर आजच्या यादीतल्या 12 जिल्ह्यात राहत असाल तर तुम्हाला आता कोणत्याही क्षणी मेसेज येणार आहे. हे वितरण करत असताना 2 नियमांनुसार काटेकोरपणे वितरण करा असे आदेश बँकांना दिले आहे, ज्यामुळे ज्या महिला या 2 नियमांचे पालन करतील, ज्या महिला या 2 नियमात बसतील त्यांनाच लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबरचा हप्ता मिळणार आहे. कारण लाडक्या बहिणीसाठी 2 कडक नियम पहिल्यांदाच लागू करण्यात आले आहे. यातील पहिला नियम हा बँक खात्याचा आहे. लाडकी बहीण योजनेतून 8 बँकांचे खाते रद्द केलेले आहे. पूर्वी सगळ्या बँकेमध्ये सर्व महिलांना पैसे यायचे, पण आता 2 नवे नियम लागू केल्यामुळे 8 अशा बँका आहेत की ज्यांची नावे लाडकी बहीण योजनेतून वगळली आहे. या अशा बँका आहेत की ज्यामध्ये लाखो महिलांनी खाते खोलले होते, ज्यांना सप्टेंबरपर्यंत हप्ते जमा झाले होते, पण आता नियम बदलल्यामुळे या बँकात खाते असणाऱ्या महिलांच्या अडचणीत वाढ होणार आहे. सरकारने 2 दिवसाचा टाइम दिला आहे, कारण की वितरण फक्त 3 दिवस राहणार आहे. ज्या बहिणी 2 दिवसाच्या आत त्यांचं बँकांचं खातं बदलतील त्यांनाच पैशाचं वितरण होणार आहे. मुख्यमंत्री म्हणाले की निवडणूक येणार आहे, त्यामुळे आचारसंहिता लागणार आहे आणि आचारसंहितेत पैसे मिळणार नाही, त्यामुळे पैशांचे वितरण तातडीने होत आहे. 2 नव्या नियमानुसार वितरण होत असल्यामुळे लाडक्या बहिणीची आता थोडीशी चिंता वाढणार आहे.
काल रात्री निधी मंजूर केला गेला होता, बँकांना आदेश देण्यात आले होते, 2 नियमानुसार वाटप करा असं काटेकोरपणे सांगितलं गेलं होतं. 3 नव्या याद्या लाडक्या बहिणींच्या तयार केल्या होत्या, ज्यामुळे 50 लाखाहून अधिक लाडक्या बहिणींचा लाभ आता बंद होणार आहे. 2 असे नियम आहेत की ज्यामुळे 50 लाख बहिणी आता लाडकी बहीण योजनेतून बाहेर होणार आहेत. यातील पहिला नियम हा KYCचा आहे. आता ज्या बहिणींनी KYC केली आहे किंवा केली नाहीये त्या दोन्ही बहिणींसाठी हा नियम असणार आहे. तर दुसरा नियम हा बँकांचा असणार आहे, ज्यामध्ये 8 बँकांचे खाती आता रद्द करण्यात आली आहे. ज्या बहिणींचं 8 बँकेत खातं असेल तर त्यांचा लाभ आता कायमस्वरूपी बंद होणार आहे. काल अचानक बँकांमुळे 50 लाख बहिणी अपात्र झालेले आहे. आता फक्त थोड्याशा बहिणीच राहिलेल्या आहेत. त्यामुळेच तुम्हाला जर ऑक्टोबरचा हप्ता मिळवायचा असेल, लाडकी बहीण योजनेत कायमस्वरूपी पात्र राहायचं असेल तर ही माहिती लक्षपूर्वक ऐका, कारण की आजचे 12 जिल्हे, उद्याचे 12 जिल्हे आणि परवाचे 12 जिल्हे अशा 36 जिल्ह्यांचे 2 नियमानुसार 3 वेगळ्या याद्या सरकारने दिल्या आहे. यामध्ये सगळ्या बहिणींचे नावे नाहीत. पूर्वी सरसकट सगळ्या बहिणींची नावे असायची. एकदा बटन दाबलं की सगळ्या बहिणीला पैसे यायचे, पण आता तसं होणार नाहीये. आता अतिशय वेगळ्या पद्धतीने वाटप होणार आहेत. म्हणून ते 2 नियम कोणते आहे जे तुम्हाला समजून घ्यावे लागेल. तुम्ही KYC जरी केली असाल, तुम्हाला वाटत असेल आपण KYC केली म्हणजे आता आपल्याला हप्ता आपोआप जमा होईल, पण तसं नाहीये. सरकारने KYC केलेल्या बहिणींना तसेच KYC न केलेल्या बहिणींसाठी देखील एक अर्जंट सूचना दिलेली आहे. त्यासोबत बँकांचा जो नियम आहे तो अतिशय कडक असणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता पाहिजे असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेत नेहमी पात्र राहायचं असेल, तुमचे पैसे बंद होऊ द्यायचे नसतील, तर तुम्हाला पैशांची खरोखर गरज असेल तर हा व्हिडिओ फक्त 2 मिनिटं लक्षपूर्वक पाहत राहा, कारण की हा जर व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला पैसे मिळवण्यामध्ये कुठलीही अडचण येणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नेमकं कोणत्या महिलांना 16व्या हप्त्याचे वितरण होत आहे, कोणत्या 8 बँका याच्यातून रद्द करण्यात आलेल्या आहे, कोणत्या 2 नियमानुसार वितरण होणार आहे, KYC जर केली नसेल तर हप्ता मिळणार आहे का, हप्ता येण्यासाठी कोणत्या बँकेत खातं असणं आवश्यक आहे, आज कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण होणार आहे, संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहे. तुम्हाला जर 1500 रुपयाची गरज असेल तर हा व्हिडिओ पुढचे 2 मिनिटं फक्त लक्षपूर्वक पाहत राहा. आज, उद्या आणि परवा अशा 3 वेगळ्या याद्या सरकारने जाहीर केल्या आहेत, ज्यामध्ये प्रत्येक दिवशी 12 जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू करण्यात आलेले आहे. त्यामुळे आज 100% लाडक्या बहिणींच्या खात्यात या 12 जिल्ह्यात पैसे जमा होणार. फक्त तुमचं बँक खातं या 8 बँकेमध्ये नसणं गरजेचं आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी वचन दिलं आहे, त्यामुळे आता कोणत्याही क्षणी लाडक्या बहिणींना मेसेज येणार. लाडक्या बहिणींना पैसे दिल्याशिवाय बँका बंद करू नका असे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत.
लाडक्या बहिणींना दिवाळीचा बोनस द्यायचा होता, भाऊबीजेची ओवाळणी द्यायची होती, पण उशीर झाल्यामुळे आता ऑक्टोबरचा एकत्रित हप्ता देणं सुरू करण्यात आलेले आहेत. 3-4 दिवसांपासून बँका बंद होत्या, त्यामुळे पैसे आता तात्काळ 72 तासांच्या आत लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्याचे आदेश आत्ताच देण्यात आले. पण यावेळेस पैशाचं जे वितरण आहे ते वेगळ्या पद्धतीने होत आहे, कारण की लाडकी बहीण योजनेच्या बँक खात्याच्या संदर्भात मोठा नियम बदललाय, ज्यामुळे 8 बँकांची खाती ही रद्द करण्यात आलेली आहे. या 8 बँका अशा आहेत की ज्यामध्ये लाखो महिलांनी खाते उघडलेले आहे, ज्यांना 15 हप्ते देखील याच बँक खात्यात मिळालेले आहे. पण आता इथून पुढे हे खाते अजिबात चालणार नाहीये. त्यामुळे तुमचं जर खातं या बँकेत असेल, ज्याची यादी पुढे दाखवणार आहे, तर ते तुम्हाला तातडीने बदलून घ्या, असे आदेश स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिले आहे. मुख्यमंत्र्यांनी रद्द केलेल्या बँकांची यादी जाहीर केली आहे. ज्या रद्द झालेल्या बँका आहेत त्याची यादी तुम्ही पाहून घ्या, अन्यथा तुम्हाला खात्यात जमा होणार नाही. कारण की पहा, 5 मिनिटांपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी देखील बहिणींची माफी मागितलेली आहे. ते म्हणाले, पैसे द्यायचे होते, थोडासा उशीर झाला, अडचणी आल्या, पण आता पैसे दिले जाणार. आज खरंच महाराष्ट्रात पैशांचा पाऊस पडणार आहे, कारण की आज, उद्या आणि परवा दररोज 12 जिल्ह्यांमध्ये ऑक्टोबर महिन्याचा एकत्रित हप्ता दिला जाणार आहे. बहिणींनो, नाराज होऊ नका, खुश करण्यासाठी आम्ही प्रचंड प्रयत्न करत आहोत, असं एकनाथ शिंदेंनी सांगितलं. तसेच बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी 2 मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये eKYC जी होती तिची प्रक्रिया आता थांबवलेली आहे. आता eKYC तुर्तास करण्याची गरज नाहीये. तुम्ही न्यूज देखील पाहू शकता. आता सरकारने निधी वितरणाची सगळी तयारी केली असून जवळपास 3 ते 4 हजार कोटीचा निधी हा अधिकृतपणे एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी देखील पैसे वितरणाच्या चेकवर सही केलेली आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येणार. जर तुम्ही आज या यादीतल्या 12 जिल्ह्यात राहत असाल तर आज तुम्हाला पैसे येणार आहेत. उद्याच्या 12 जिल्ह्यांच्या यादीत येत असाल तर उद्या येणार आहे आणि परवाच्या 12 जिल्ह्यांच्या यादीत येत असाल तर परवा येणार आहे. 100% फिक्स 36 जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणीला ऑक्टोबरचा हप्ता जमा होणार. फक्त बँकांचा नियम पाळा. या 8 बँकांपैकी कोणत्याही एका बँकेत तुमचं खातं असेल तर तुम्हाला पैसे अजिबात मिळणार नाही. मग त्या कोणत्या 8 बँका आहेत की ज्यांना लाडकी बहीण योजनेतून वगळलं आहे? पोस्टात खाते असणाऱ्या बहिणींना देखील एक महत्त्वाची सूचना सरकारने दिलेली आहे. त्यामुळे बँकांची यादी आणि जिल्ह्यांची यादी पाहिल्याशिवाय व्हिडिओ अजिबात बंद करू नका. आता पहा, ज्या ज्या बहिणींना सप्टेंबरचा 15वा हप्ता जमा झाला त्यांना ऑक्टोबरचा हप्ता मिळणार आहे. स्वतः मुख्यमंत्री म्हणाले, भाऊबीजला पैसे द्यायचे होते पण थोडासा उशीर झाला, पण बहिणींनो चिंता करू नका, तुम्हाला 2 हप्ते 100% मिळणार म्हणजे मिळणार, असा इशारा त्यांनी दिला. आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी मिळून एक निर्णय घेतल्यामुळे आता कोणत्याही क्षणी मेसेज येणार. पण स्वतः मुख्यमंत्र्यांनी बहिणींना एक अर्जंट इशारा दिला आहे. लाडकी बहीण अंतर्गत मिळणारा हा जो हप्ता आहे हा सर्व बहिणींना मिळणार नाहीये, कारण की ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी लाडकी बहिणींची एक वेगळी यादी तयार केली आहे. एक वेगळी यादी काल रात्रीत मंजूर झालेली आहे. 2 नव्या नियमानुसार विशेष महिलांची यादी तयार करण्यात आली. आता या 2 नियमामुळे बऱ्याचशा बहिणी बाहेर गेलेल्या आहेत.
त्यामुळे सगळ्या बहिणींना हा हप्ता मिळणार नाहीयेत. या यादीमधून बऱ्याचशा बहिणींची नावे वगळण्यात आलेली आहेत. त्यामुळे हा जो लाभ आहे हा सरसकट आता मिळणार नाहीयेत. फक्त ज्या बहिणींचं नाव या विशेष यादीत गेलेलं आहे त्याच बहिणींना आज, उद्या आणि परवा 16वा हप्त्याचा मेसेज जमा होणार आहे. लाडकी बहिणींची यादी तयार करत असताना केलेल्या पडताळणीमध्ये 26 लाख लाडके बहिणींचा लाभ आता डायरेक्ट बंद करण्यात आलाय. पहा, 2 कोटी महिलांच्या यादीतून 26 लाख बहिणी आता डायरेक्ट वजा झालेल्या आहेत. त्यामुळे त्या बहिणीला आता ऑक्टोबरचा एकत्रित हप्ता अजिबात मिळणार नाही. मुख्यमंत्र्यांनी वेळोवेळी सांगितलं की सरसकट हप्ता नाहीये, फक्त ज्या बहिणींचं नाव या विशेष यादीत असणार त्यांचं नशीब चमकणार. ज्या बहिणींचं खातं या सांगितलेल्या बँकेत असणार त्यांचीच आज लॉटरी लागणार आणि ज्या बहिणींचं नाव असूनही त्यांचं जर या 8 बँकेत खातं असेल, पोस्टात खातं असेल तर त्यांना प्रचंड मोठी अडचण होणार आहे. 26 लाख लाडक्या बहिणी अपात्र केल्या गेलेल्या आहेत. त्याआधी 50 लाखाचा आकडा होता, म्हणजे 50%च बहिणी आता शिल्लक राहिलेल्या आहेत आणि त्यांनाच ऑक्टोबरचा हप्ता येणार अशी माहिती मिळाली. पण बँकांचा नियम बदलल्यामुळे 8 अशा बँका आहेत की ज्यांना लाडकी बहीण योजनेतून वगळला असल्यामुळे त्यांची यादी देखील जाहीर करण्यात आलेली आहे. पूर्वी सगळे हप्ते या बँकांवर आलेले आहेत, पण आता इथून पुढे या बँकांची नावे रद्द करण्यात आली. मग आता कोणत्या त्या 8 बँका आहेत की ज्यांची नावे रद्द झाली आहे? या बँकांची नावे कोणती असणार आहे? बऱ्याचशा महिलांचे म्हणजे यामध्ये खाते असल्यामुळे आता ही नावं ऐकल्यावर महिलांना धडकी बसणार आहे, कारण की आता बँकांमध्ये गर्दी होणार आहे. त्यामुळे सविस्तर हा व्हिडिओ तुम्ही पाहायचा आहे.
सगळ्यात आधी आपण पाहणार आहोत की कोणते 12 जिल्हे, आजचे 12 जिल्हे कोणते आहेत, उद्याचे 12 जिल्हे कोणते, परवाचे 12 जिल्हे कोणते, कोणत्या दोन नियमानुसार ही यादी तयार झालेली आहे, कोणत्या दोन नियमानुसार लाडक्या बहिणीला योजनेतून बाहेर काढलंय, कोणत्या 8 बँकांची नावं आलेली आहेत की ज्याच्यात पैसेच येणार नाही, सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहोत. पहा, 2 मिनिटं हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहायचा. पहा, लाडक्या बहिणी नाराज झाल्या होत्या. दिवाळीला वाट पाहिली, बोनस आला नाही. भाऊबीजीला वाट पाहिली, ओवाळणी आली नाही. भाऊबीज होऊ नये, बरेच दिवस झाले, 1 रुपया खात्यात आला नाही, फक्त सप्टेंबरचा हप्ता दिला. बहिणी प्रचंड नाराजी होत्या. ती नाराजी दूर करण्यासाठी सरकारने एक अगदी वेगळा निर्णय घेतला, ज्याच्या अंतर्गत ऑक्टोबरच्या हप्त्याची रक्कम आज सकाळीच मंजूर केली. बँकांना स्पष्ट सांगितलं, कुठल्याही प्रकारची सुट्टी मिळणार नाही, बंद करू नका. 2 ते 3 दिवसामध्ये हा जो पैसा आहे तो बँकांना दिला आहे आणि तो सगळ्या बहिणींना द्यायचा आहे. फक्त 2 नियमानुसार बहिणींची वेगळी यादी तयार केली, 2 अटीनुसार पैशांचं वितरण सुरू झालं. मग कोणते ते 2 नियम आहेत, ते 2 नियम कोणते की ज्यानुसार पैशांचं वितरण होणार आहे, सगळं सविस्तर सांगतो. पहा, आता ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी कोणते 2 नियम लावले, कोणत्या 2 नियमानुसार पैशांचं वितरण होत आहे, आजचे 12 जिल्हे कोणते, कोणत्या 8 बँकेत पैसे येणार नाही, लक्षपूर्वक पहा. आता लाडक्या बहिणींसाठी आज खरोखर वितरणाचा निर्णय घेतला गेला. लाडक्या बहिणीला दिवाळी बोनस यायचं, भाऊबीज यायची होती, पण सुट्ट्या आल्या, सरकारचा निर्णय घेण्यामध्ये उशीर झाला, बँकांना याद्या देऊन टाकल्या आणि त्यामुळंच आज, उद्या आणि परवा जिल्ह्यांमध्ये जे आहे वितरण सुरू केलं. फक्त 2 नियमाच्या अंतर्गत याचं वितरण होणार आहे. आता त्यामुळं सगळ्यात आधी आपण पाहतोय की 2 नियम कोणते आहेत.
कोणत्या दोन नियमानुसार पैशाचं वितरण होतंय. त्यामुळे तुम्हाला समजेल की तुम्ही या दोन नियमात बसत असाल तरच पैसे येतील. आणि सगळ्यात पहिला मुद्दा बँक खातं. पहा, आता तुम्ही नियमात जरी बसले तरी तुमचं जर बँक खातं या 8 बँकात असेल तर तुमचा लाभ बंद होणार आहे. पहा, बऱ्याचशा बँकांचं विलिनीकरण झालंय, मर्जिंग झालंय. पहा, आता देना बँकेमध्ये बऱ्याचशा महिलांनी खातं उघडलं होतं जेव्हा योजना सुरू झाली होती तेव्हा तिचं विलिनीकरण बँक ऑफ बडोदामध्ये झालं. आता ज्यांचं देना बँकेत खातं होतं त्यांनी आता बँक ऑफ बडोदामध्ये विलिनीकरण झालेलं आहे. त्यांचा कसा प्रॉब्लेम होणार पहा सांगतो. त्यांनी काय करायचं, बँकेमध्ये जाऊन त्यांचा IFSC code passbook change करून घ्यायचं, कारण की जुना IFSC code असेल तर पैसे येण्यामध्ये अडचण येणार. त्यानंतर तर विजया बँकेचं बँक ऑफ बडोदामध्ये झालं, सिंडिकेट बँकेचं कॅनरा बँक, अलाहाबाद बँकेचं इंडियन बँक, त्यानंतर ओरिएंटल बँक ऑफ कॉमर्सचं पंजाब नॅशनल बँक, त्यानंतर युनायटेड बँकचं त्यामध्ये पंजाब नॅशनल बँक, त्यानंतर स्टेट बँकेच्या सहयोगी बँक यांचं स्टेट बँकेत झालं, आंध्रा आणि कॉर्पोरेशन बँकेचं युनियन बँकमध्ये झालं. आता तुमचं जर खातं या विलिनीकरण केलेल्या बँकेमध्ये असेल तर तुम्ही ते चेक करा, तातडीने तुमचं खातं बदलून घ्या. आता तुम्हाला माहिती असेल की बऱ्याचशा महिलांनी पोस्टात खातं उघडलं होतं, तर पोस्टाच्या खात्याचा खरा हा काय प्रॉब्लेम झाला आहे हे तुम्हाला पुढे सांगतो, पण यादी कशा पद्धतीनं तयार झाली ते एकदा समजून घ्या, अन्यथा काय होईल की मग बाकीच्या महिलांना हप्ता येईल आणि तुम्हाला येणार नाही. पहा, आता बऱ्याचशा महिलांना लाभ बंद झाला होता, जून जुलै ऑगस्टपासून पैसे बंद झाले होते, पण अचानक सप्टेंबरचा हप्ता झाला आणि तिथून महिलांना वाटू लागलं होतं की आपले पैसे बंद झाले, आपण अपात्र झालो. पण अचानक पैसे आल्यामुळे महिलांना वाटायला लागलेले की नाही, आपल्याला सरकारनी त्या ठिकाणी गृहीत धरलेलं आहे. पण लक्षात घ्या, ही पहिली अट लक्षपूर्वक समजून घ्या. 2024 जूनमध्ये योजना सुरू झाली होती. आता ज्या बहिणींनी जून आणि जुलैमध्ये फॉर्म भरले त्या त्या नियमामध्ये बसणार आहे. पहा, जून आणि जुलैमध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले त्यांनी कमेंट करा. मागच्या वर्षी म्हणजे जून 2024, जुलै 2024 या 2 महिन्यात ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले त्या नियमात बसणार आहे, त्यांना हप्ता येणार आहे. आता पहा, जून जुलैमध्ये फॉर्म ज्यांनी भरलेला आहे, आता हा झाला पहिला नियम. आता दुसरा नियम काय आहे पहा, पहिल्या नियमात जर बसले दुसऱ्या नियमात बसणं देखील तितकंच गरजेचं आहे. आता जून जुलैमध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांना सगळेच्या सगळे 15 हप्ते दिले जाणं अपेक्षित होतं, पण झालं असं, बऱ्याचशा महिलांनी काहीतरी मध्ये प्रॉब्लेम आला किंवा काही त्या अटीमध्ये बसल्या नाही किंवा काही अनेक असंख्य अडचणी आल्या असतील, तर त्यामुळं झालं असं की त्या बहिणीला एकतर होल्डवर ठेवलं गेलं किंवा तात्पुरतं अपात्र करण्यात आलं आणि त्यामुळं अशा बहिणींचा लाभमध्ये खंडित झाला होता. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल जून जुलै ऑगस्टमध्ये पैसे जमा होत नव्हते, एप्रिल मेपासून पैसे बंद झाले होते. तर अशा महिलांना फक्त सप्टेंबरचा हप्ता जमा झाला असेल तर त्यांना कुठल्याही प्रकारचा लाभ इथून पुढे मिळणार नाही. त्याचबरोबर ज्या बहिणींनी जून जुलैमध्ये फॉर्म भरलेला आहे आणि सगळेच्या सगळे हप्ते अखंडितपणे आलेले आहेत तर त्यांनाच इथून पुढे लाभ कंटिन्यू राहण्याची शक्यता याच्यामध्ये असणार आहे. बँक खाते सगळे चालणार, फक्त वर सांगितलेले जे खाते होते ज्यांचं मर्जिंग झालं आहे. त्याचबरोबर काही सहकारी बँक आहेत, त्यामध्ये काही कॉर्पोरेशन बँक आहेत किंवा काही सोसायटी आहेत, तर अशा प्रकारचे बँक खाते अजिबात चालणार नाही आहेत. फक्त ज्या बँका नॅशनलाइज आहेत, राष्ट्रीयकृत बँक आहेत किंवा प्रायव्हेट बँक आहेत, पण त्या त्या ठिकाणी पूर्ण देशभरात आहेत, त्यांचा IFSC code आहे, जिथं आधार लिंकिंग होतं, तर अशा बँकांचे खाते इथून पुढे चालणार आहे. सरकारनी KYCच्या प्रक्रियेबाबत अजून कुठलाही निर्णय त्याच्यामध्ये दिलेला नाही आहे. बऱ्याचशा महिलांची अजूनही KYC झालेली नाही आहे. काही बहिणींना KYC करताना प्रचंड अडचणी येत आहे. त्याचबरोबर काही बहिणींच्या कुटुंबामध्ये वडील किंवा पती हयात नसल्यामुळे त्यांना तिथे कोणता आधार नंबर द्यायचा आहे याचीही कल्पना त्यांना मिळत नाही आहे. याचबरोबर बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी KYC करत असताना त्यांना माहिती नसल्यामुळे त्यांच्याकडून बऱ्याचशा चुका देखील झालेल्या आहेत. याचा नेमकं काय होणार याविषयी अजून काही स्पष्ट सूचना आलेली नाही आहे. पण एक माहिती अशाही पद्धतीने आलेली आहे की तुम्हाला हा जो ऑक्टोबरचा हप्ता आहे तो कुठल्याही KYC शिवाय दिला जाणार आहे, पण पुढच्या हप्त्यासाठी कदाचित KYCची अट त्याच्यामध्ये लावली जाऊ शकते. सध्या KYCची शेवटची तारीख ही 18 नोव्हेंबर हीच दाखवत आहेत. आपण त्यावर पुढे व्हिडिओ घेऊन येऊ, तर त्यामध्ये काही अपडेट वगैरे झाला तर त्याकरता तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून कुठली अपडेट आल्यावर तुमच्यापर्यंत ती लवकर पोहोचेल.